E P F ओबद्दल एक नवीन अपडेट समोर येत आहे. तर ई पी एफ ओने मोठा निर्णय घेतलेला असून कोट्यावधी सदस्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. तर ती खुशखबर काय आहे ते आपण येथे व्हिडिओमार्फत पाहूयात. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या म्हणजेच ई पी एफ ओ कोट्यावधी सदस्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. ई पी एफ ओ वेळोवेळी पी एफ खातेदारांसाठी नियमात बदल करते, ज्याचा देशातील कोट्यावधी खातेधारकांना मोठा फायदा होतो. अशा स्थितीत आता वेबसाईटवर येणाऱ्या अडचणीपासून लवकरच सदस्यांना दिलासा मिळणार आहे. तर केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने E P F O portal व ॲपवर येणाऱ्या समस्येचे येत्या तीन महिन्यात निराकरण करण्याचे आदेश दिले आहेत. तर नवीन वेबसाईटवर लॉग इन ते क्लेम सेटलमेंटपर्यंतच्या सर्वच सुविधा पूर्वीपेक्षा सोप्या व सहज होण्याची अपेक्षा असून ई पी एफ ओ यासाठी नवीन I T प्रणाली दोन पॉईंट झिरो एक लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. तर भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एफ दाव्यांचा निपटारा करणे आता सोपे होईल. ई पी एफ ओ सदस्य आणि नियोक्ते यांच्यासाठी सेवा आणि अधिक सुलभ व आणखी प्रभावी बनवण्यासाठी हे पाऊल उचलले जात आहेत. नवीन प्रणाली लागू झाल्यानंतर पोर्टलवर लॉग इन करण्यापासून ते क्लेम करणे आणि सेटलमेंटपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया पूर्वीपेक्षा अधिक सोपे होईल. नवीन प्रणाली लागू झाल्यानंतर नोकरी बदलल्यावर सदस्य ओळखपत्र बदलण्याची गरज राहणार नाही. तर तक्रारी वाढल्याने हा निर्णय घेतला गेला. सध्याच्या ई पी एफ ओ पोर्टलवर सदस्यांना अनेक समस्या जाणवत असल्याच्या तक्रारी येत आहेत. वेबसाईटवर लॉग इन होत नसल्याची व सर्वात मोठी समस्या असून लॉग इन झाले तरीही पुन्हा के वाय सी अपडेट विचारते. तर के वाय सी यापूर्वी अनेकदा अपडेट केले गेले आहेत. याशिवाय सदस्यांना त्यांच्या निधीचा दावा करता येत नाही. यामागचे मोठे कारण म्हणजे ई पी एफ ओचा सर्व्हर खूपच स्लो आहे. पोर्टलवर वाढलेल्या दबावामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक एकाच वेळी होत नसल्याचे पाहायला मिळत असून सध्या E P F O portal ज्या I T प्रणालीवर काम करते त्याची क्षमता खूपच कमी आहे. त्यामुळे आता नव्या अपडेटनंतर या सर्व समस्या दूर होतील अशी अपेक्षा आहे. तर यामध्ये आता हे होणार बदल. आता नव्या प्रणालीमध्ये पेन्शन वितरण केंद्रीकृत केले जाईल आणि मासिक आधारावर केले जाईल. ही नवीन प्रणाली केंद्रीकृत दाव्याची निपटारा सक्षम होईल, ज्यामध्ये दाव्याची स्वयंचलित प्रक्रिया, केंद्रीकृत मासिक पेन्शन वितरण आणि युनिव्हर्सल अकाउंट नंबर आधारित ई पी एफ अकाउंटिंगचा समावेश आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट ई पी एफ ओबद्दल व ई पी एफ ओच्या नवीन नियमांबद्दल. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.